रेल्वे प्रवाशांना लुटण्यासाठी तामिळनाडूहुन कल्याणला आलेली चोरट्यांची टोळी गजाआड. कल्याण रेल्वे गुन्हे शाखेची कारवाई. रेल्वे स्थानक व रेल्वे प्रवासादरम्यान प्रवाशांचे मोबाईल, लॅपटॉप चोरणाऱ्या चार जणांच्या टोळीला कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचने सापळा रचत बेड्या ठोकल्या आहेत. सत्यराज ओंथुर्गा, कृष्णा गणेश, शक्तिवेल अवालुडन, गणेश सेल्वन अशी अटक आरोपींची नावे आहेत. धक्कादायक म्हणजे हे चौघे मूळचे तमिळनाडू येथे राहणारे आहेत. ते फक्त चोरी करण्यासाठी गावाबाहेर पडत होते. तपासादरम्यान आतापर्यंत या चौघांकडून बारा गुन्हे उघडकीस आले असून अकरा महागडे मोबाईल आणि एक लॅपटॉप पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
काही दिवसांपासून रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल फोन चोरीचे गर्दीत गुन्हे वाढलेले होते. त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमनी एक आरोपी मुरुगन यास अटक केली होती व त्याच्याकडून प्राप्त झालेली माहिती आणि गुन्हे शाखेने संयुक्त रीतीने माननीय D C P C Manoj Patil साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली व आपल्या गुप्त बातमीदारांमार्फत स्टेशन व विविध परिसरात पाळत ठेवली होती. त्या अनुषंगाने असे दिसून आले की कल्याण रेल्वे प्लॉ प्लॅटफॉर्म नंबर एक येथे चार आरोपी संशयित रीतीने वावरत असताना मिळून आले. बातमीदाराची खात्रीलायक बातमी मिळाल्याने व त्यांना ताब्यात घेऊन सत्यराज, कृष्णा, शक्ती व गणेश असे चार आरोपी तामिळनाडू येथील मूळ राहणारे तसेच आंतरराज्य गुन्हेगार, आंध्र प्रदेश व इतर ठिकाणी ते चोऱ्या करणारे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना रिमांड मुदतीमध्ये त्यांच्याकडून अकरा मोबाईल फोन व एक लॅपटॉप असे एकूण बारा वस्तू हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. एकूण दोन लाख सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. त्यात रेल्वे पोलीस आयुक्तालयातील अकरा गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलेले आहे आणि सदरचा लॅपटॉप जो आहे तो बांद्रा पोलीस स्टेशन मुंबई शहर येथील चोरी करण्यात आलेला मोबाईल लॅपटॉप असल्याचे निदर्शनास आले आहेत. यापुढे देखील तपासादरम्यान आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत देखील पॉझिटिव्हली वर्कआउट चालू आहे.